नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरे गटाला काँग्रेस लोकसभेच्या 5 जागासुद्धा देणार नाही. याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. ठाकरे गट लोकसभेच्या 23 जागा लढवण्यावर ठाम आहे. याआधीही आम्ही 23 जागांवर लढलो आहे. काँग्रेसला शून्यापासून सुरुवात करायची आहे, असा टोला खासदार संजय राऊत यांनी मारला. त्यावर जागा वाटपाची चर्चा हायकमांडसोबतच होईल, असे वडेट्टीवार यांनी उत्तर दिले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला काँग्रेस पक्ष 5 जागेपेक्षा जास्त जागा देत नाही. जे दुपारचे सामनाचे पहिले संपादक होते ते पण आजकाल त्यांची लायकी काढू लागलेत की त्यांच्याकडे 23 माणसे नाहीत. भाजपबरोबर त्यांची युती होती तेव्हा अमित शहा स्वतः मातोश्रीवर आले होते. मुख्यमंत्री असूनही देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत चर्चा करायचे. उद्धव ठाकरे तेव्हा मधूनच उठून जायचे आणि आदित्य आणि वरुण सरदेसाईला चर्चेला बसायचे, असा टोला नितेश राणे यांनी लगावला आहे. काँग्रेस ठाकरे गटाला लोकसभेच्या 5 जागाही देणार नाही, असा टोला भाजप आमदार नितेश राणे यांनी लगावला आहे. ठाकरे गटाच्या 23 जागांच्या मागणीची नितेश राणेंनी खिल्ली उडवली आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.